नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आलो आपण खाडी साईडला बोईट पकडायला. निनाद आहे ना इकडे सुरुवात पण केला. काहीतरी किती भेटले तुला? आले आलाय ना त्याने काहीतरी 3-4 बोईटं काढले मगाशी, मग म्हणजे आपल्या अगोदर आलाय तो, त्याच्याकडे 3-4 बोईटं काहीतरी आहेत. तर आपण सुरुवात करू पटापट बोईटं पकडण्यासाठी. आता कशी माहिती आहे भरती चालू झाली तर भेटायचा चान्स आहे. तर चला बघूया किती भेटतात आपल्याला बोईटं. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट माहित राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण ह्या चॅनलवर देखील तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि जर कॅम्पिंगच्या वगैरे व्हिडिओ बघायचे असतील तर इकडे खाली लिंक दिलेली आहे, नक्की चेक करा. आपल्या तिकडे भंडाऱ्याच्या कॅम्पिंग व्हिडिओ पण बघायला भेटतील. तर चला पटकन बोयटान आलो आहे, सुरुवात करूया. आला वाटतं निनादला. अरे मस्त भेटले रे, मस्त साईज भेटली,
बघा साईज.
मस्त साईज भेटली हा बोयटाची. टाकून ठेवलाय, बघूया. आला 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 परत. अरे मस्त साईज भेटते रे निनाद. लागोपाठ निनादला बघा कसले मोठे साईजचे भेटलेत, एक नंबर साईज भेटले. दाखव. मस्त भरतीवर लागताय रे. तिकडेच टाकतो ना आडवा. ओके
आला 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 आला.
आला. अरे लगेच
घे घे घे, चालू कर तू.
हाय गे. अरे निनादला हे लकी ड्रॉ भेटला इकडं. बापरे, पटापट पटापट टाकल्या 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 3.
दगड गेला बोईट आला, दगड गेला आणि बोईट आला. बढिया साईज आहे.
आला आला आला. मस्त साईज आहे. टाकल्या टाकल्या लगेच टाकल्या टाकल्या वाईट होते.
कारकुना बोईट आलेला आहे मित्रांनो.
आला ना, आला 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 आला. हो मस्त साईज आहे रे. हो दे पक्का एक नंबर बोईट. बापरे भरपूर झाले रे.
हो
आका पीठ आहे आतमध्ये अजून थोडा.
थोडासा.
बापरे किती झाले? 10-15 झाले. 1 2 3 4 10 एक झाले. खाता खातानाच आलाय वडापाव खाता हो आम्ही. अरे मस्त मोठा साईज आहे, जबरदस्त साईज आहे, जबरदस्त साईज आहे. साईज बघ कडक.
आला आला.
आला आला आला. एक बोईट आहे, मस्त बोईट आहे. साईज बघूया केवढी आहे. एक हे बघा, बोईट भरपूर झाली, तरी पण आहे ना 10-15 जास्त झाले असतील बघा. आला आला आला. केवढा आहे काय माहिती, पण हाय.
ना.
अरे गायब, फिरला का काय परत?
गायब. आला.
आला, चमकते बघ. आला आला आला.
मस्त लागोपाठ लागतं.
लागोपाठ लागोपाठ लागली. बॉटल मोठी वापरू काय?
बच्चा काय.
ही सगळी बॉटलची साईज आहे ना, त्याप्रमाणे बोट भेटतात.
मोठ्या बाटलीत लागणार नाही ती.
मोठ्या बॉटलमध्ये आहे ना, ही अशी बारकी नाही लागणार. बारकी बोट फक्त
छोट्याच बॉटल.
छोट्याच बॉटलमध्ये. आला काय? अरे आला रे, मस्त साईज आहे रे. तोंडावरती उडवते तुझ्या. बघा कसला मोठा साईज आहे.
टायमा टायमाने भेटते पण मस्त साईज.
टायमा टायमाने भेटतायत, पण मस्त साईज भेटते याला. आता किती भेटलेत हे बघा. एवढी आपल्याला बोईटं भेटली आज, बऱ्यापैकी भेटली. ही जरा मस्त साईज आहे बघा. ते भरपूर टाईम आहे ना वाट बघितली, बोईटं लागत नाही, कारण पाणी आहे ना पूर्ण लेवल झाले पाण्याची. एक तास बघितला प्रयत्न करून, त्याच्या अगोदर पाटापट लागत होती. तर चला मस्त आहे ना, घरी जाऊन बनवूया झणझणीत रेसिपी. पोचलो घरी आणि आपल्या अगोदरच आहे ना इकडे प्रियंकाने सुरुवात पण केला बोईट फ्राय करायची आहे बघा. काय काय टाकलं त्यामध्ये?
तांदळाचं पीठ, मसाला, गरम मसाला, रवा, हळद, मीठ, लिंबू.
मस्त इकडे आहे ना बोईट फ्राय होत आहेत. आणि इकडे आपली मनी म्याव आपणा, हिचं नाव आपण आपणा ठेवलाय. आणि तिचाच आहे ना पिल्लू कुठे आहे तो, तो बघा रॉकी, भरपूर मोठा झाला रॉकी. यो यो. आणि हा आपल्या इकडे आलाय नवीन ओके. यो
राजा.
राजा, राजा घाबरतोय बाजरीला. ये यो यो.
जा, काय नाही करणार.
आणि हा आपला आहे राजा.
राजाची आंघोळ झाली.
आंघोळ आताच झाली ना त्याची, मस्त आंघोळ वगैरे झाली. सार्थक नाही का तू घातलीस ना आंघोळ?
हो.
आणि इकडं आपला तो, ह्याचं नाव काय ठेवायचा? हा बघा, म्हणजे लहान असताना आणलेला आपण, आता बऱ्यापैकी मोठा झालाय बघा. तिकडे बोट झाली. बोट म्हणजे याला प्रियंकाला भरपूर आवडतात ना?
आवड.
आवडतात ना?
टेस्टी.
आवडतात.
एकदम ताजी खाडीतली आणि एकदम टेस्टी.
मस्त मस्त आहे ना ताजी बोट खाडीतली आपण बॉटलनी पकडून आणली ती.